हाय, Gauri's Kitchenमध्ये स्वागत. आज मी जिरा राईस बनवते. त्यासाठी मी बासमती एक कप बासमती तांदूळ अर्धा तास आधी भिजत ठेवलेला आणि आता मी एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं आहे आणि त्यात चवीपुरतं मीठ आणि एक लिंबू पिळून घेतलं आहे. आता पाणी गरम झाल्यावर हा भिजून भिजत घातलेला तांदूळ यात घालायचा आहे आणि सत्तर ते ऐंशी टक्के हा इथे शिजवून घ्यायचा आहे. हाताने दोन तुकडे व्हायला लागले की ह्या तांदळातलं जे एक्सेस वॉटर आहे, उरलेलं पाणी, ते आपण गाळून घेणार आहोत.
इथे इकडे नको यायला.
असं भात चेक करायचं आहे शिजला आहे की नाही. तर मी हे पाणी गाळून घेते आणि हा भात थोडासा फोर्कने मोकळा करायचा आहे. आता फोडणीसाठी कढईत तूप घेतलं आहे मी, तुम्ही तेलाचा वापरही करू शकता. दोन चमचे तूप घेतलं आहे आणि आता तूप गरम झाल्यावर यात आपण जिरं, तमालपत्र, दालचिनीचे दोन तुकडे आणि तीन ते चार लवंग टाकणार आहोत आणि हे सगळं छान परतून घ्यायचं आहे. माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि तुम्ही इंस्टाग्रामवर बघत असाल तर मला फॉलो करा आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. आता ही फोडणी छान शिजल्यानंतर आपण जो भात शिजवून घेतला आहे तो यात टाकणार आहोत. भात छान मोकळा झालेला आहे, छान परतून घ्यायचा आहे फोडणीमध्ये भात.
वरून थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि यात बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपला भात तयार आहे. तर छान सर्व करूया. व्हिडिओ बघितल्याबद्दल thanks. Bye.